रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्हाला खरं सांगू का, न संवाद कधी संपवायचा नाही. मग ते कुठलंही नातं असो, बहीण असो, भाऊ असो, मावशी असो, काका असो किंवा मैत्रीण असो, नात्यातला संवाद संपला की नातं संपुष्टात येतं. हा माझा पर्सनल अनुभव आहे. अचानक ही आणि मी एक बरेच दिवस झाले हिनी फोन केला नाही म्हणून मी फोन केला नाही, मी फोन केला म्हणून हिनी मला फोन केला. ही मला काही बोलली नाही, मीही तिला काही बोलले नाही, पण आमचा संवाद असा होत नव्हता. पण मनात माझ्या तरी राग होता की ही फोन ही का फोन करत नाही, कदाचित हिलाही राग आला असेल की मी फोन करत नाही. खूप वर्षा म्हणजे खूप दिवसांनी आम्ही भेटलो, पण अगदी मला हिला भेटल्यावर रडू आलं. आता ही इमोशनल, हिला ही इतकी इमोशनल नाही आहे, पण ही नाही रडली, पण मला तर हिला भेटून खूप म्हणजे वाईट वाटलं. खूप चांगले वाईट आम्ही क्षण सोबत घालवले आहेत, सुखाचेही तितकेच आणि दुःखाचेही तितकेच. हिनेही आम्हाला खूप साथ दिली सुखात आणि दुःखात, हेही आम्ही विसरू शकणार नाही. आणि मलाही वाटतं की आम्हीही तिला खूप साथ दिलेली असेल, बरोबर का नाही?